तर नोकरीच्या शोधात असलेल्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांच्या मनात हर्ष उल्हास निर्माण करणारी एक बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे वन विभागामार्फत वनसेवक आणि वनरक्षक असे दोन्हीही मिळून चौदा हजार पदांची बंपर भरती शासनाने घेण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. जागा भरपूर असल्यामुळे या भरतीत तुमच्या अंगावर खाकी ड्रेस येण्याचे भरपूर चान्स आहेत. पण अर्ज करण्यासाठी काय पात्रता लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे आणि अर्जाची फी किती असणार आहे, अर्ज किती तारखेला भरणं सुरू होणार आहे, परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला समोर आपल्या व्हिडिओमध्ये मी देणारच आहो. तर मित्रांनो, मी तुमचा आत्मविश्वास वाढवणारा आणि नोकरीविषयीचे नवनवीन तुम्हाला माहिती पुरवणारा मी Bhausaheb Ghode तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. नवीन असाल तर पटकन व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, बेल आयकॉन प्रेस, जेणेकरून तुम्हाला शासकीय नोकरीविषयीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. मी नेहमीच कमी शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं असं मी गृहीत धरतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेवढं सोन्याला भट्टीत जाळाल तेवढी त्याला चकाकी येते आणि त्याचं आभूषण बनवून लोक आपल्या अंगावर परिधान करतात. तुम्ही जेवढी जास्त मेहनत करून तुमच्या शरीराला जेवढी जास्त झीज लावसाल तेव्हाच तुमच्या अंगावर खाकी येईल. तर चौदा हजार पदांची बंपर भरती वन विभागामार्फत निघाली आहे. यात वनसेवक एकूण जवळपास तेरा हजार पदे भरून घेणार आहे आणि वनरक्षक पंधराशेच्या जवळपास पदे भरण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तर सर्वप्रथम आपण वनसेवक या पदाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव म्हणजे तेरा हजाराच्या जवळपास वनसेवकांची लवकरच भरती होणार असल्याचे वन विभागाने सांगितले आहे. वन विभागाने क्षेत्रीय आकडेवारीच्या आधारे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकाची पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. या प्रस्तावास परिशिष्ट तीन अनुसार विभागनिहाय पदांचा तपशील नमूद करण्यात आला आहे. मनुष्यबळाची विभागणी दोन भागांमध्ये प्रस्तावित आहे. बाह्य यंत्रणाद्वारे हाताळता येणाऱ्या कामांसाठी आवश्यक मनुष्यबळ आणि नियमित स्वरूपात आवश्यक मनुष्यबळ. या प्रस्तावाच्या अंमलबजावणीमुळे वन विभागाची कार्यक्षमता आणि व्यवस्थापन अधिक परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे वनसेवक म्हणजेच वनमजूर वनरक्षकाच्या डोक्यावरचा ताण कमी करण्यासाठी किंवा जंगलातले काही कामं करण्यासाठी वनसेवक आणि वनमजूर ही भरती निघाली आहे. तर वनसेवक पदभरतीसाठी मार्गदर्शक तत्वे कशी असणार आहे ते आपण पाहून घेऊया. स्थानिक उमेदवारांची नियुक्ती. नियुक्तीसाठी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. स्थानिक म्हणजे ज्या विभागात ज्या विभागात डिव्हिजनमध्ये नियुक्त होणार आहे त्या विभागातील जर रहिवासी असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. या पदाची श्रेणी आणि वेतन हे पद गट ड श्रेणीत येईल. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी एस ए पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असेल. पदाचे नाव वनसेवक असे असणार आहे. तर मित्रांनो, वेतन श्रेणी अत्यंत जबरदस्त आहे, पण शैक्षणिक अर्हता पण शैक्षणिक अर्हता शासनाने काही वेगळीच ठेवली आहे. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास असणे गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे. यानंतर जर तुम्ही बी ए पास ग्रॅज्युएशन केलं असेल तर अशा उमेदवारांना या भरतीत, वनसेवक या भरतीत अर्ज करता येणार नाही, अशी त्यांच्याकडून हमीपत्रसुद्धा लिहून घेणार आहे की आम्ही बारावीच्या नंतर शिकलो नाही, याचं हमीपत्रसुद्धा शासन लिहून घेणार आहे. त्यामुळे हे जरा विचार करण्यालायक गोष्ट आहे. रोजदारांची मजुरांसाठी विशेष अट. आता वनसेवक हेच वनमजूर एकच आहे. सध्याचे कार्यरत रोजंदारी मजूर वयोमर्यादेत पंचावन्न वर्षापर्यंत सूटसह दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेऊ शकतील. म्हणजेच म्हणजेच आता जे लोक वनमजूर म्हणून काम करत असेल त्या लोकांना दहा टक्के आरक्षण सुद्धा असणार आहे आणि त्यांना पंचावन्न वर्षापर्यंत सूट असेल. रोजंदारी मजुराने प्रतिवर्ष किमान एकशे ऐंशी दिवस तुटक स्वरूपात पाच वर्ष काम करण्याचा अनुभव असला पाहिजे. आणि याच वनसेवकाची पदोन्नती होऊन काही वर्षांनी यातील गट क वनरक्षक गट क पदांमध्ये पंचवीस टक्के लोकांची वनसेवकांमधून पदोन्नती केली जाईल आणि त्यांना वनरक्षक हे पद दिलं जाईल. ही नियमावली स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यासह गरजू रोजंदारी मजुरांसाठी विशेष सुविधा देण्यासाठी तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे ज्यामुळे वनसेवक पदांवर वनसेवक पदावर न्याय व पारदर्शक भरती प्रक्रिया सुनिश्चित होईल. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. भरती प्रक्रिया एकदम पारदर्शक होणार आहे. आता वनमजूर सध्याच्या घडीला किती आहे आणि किती मजुराची गरज आहे यावर थोडंसं आपण लक्ष देऊया. आता नागपूर वन विभागात किती मजूर संख्या आहे आणि कितीची आवश्यकता आहे ते पाहून घेऊया. आता नागपूर वन विभाग तीनशे बत्तीस वनमजूर सध्या कार्यरत आहे, तर त्यांना एकशे एकोणनव्वद पदांची अजून मजुरांची अजून वनसेवकांची अजून गरज आहे. वर्धा वन विभाग एकाहत्तर एकाहत्तर वनमजूर सध्या आहे, तर एकशे अडुसष्ट वनमजुरांची सध्या अजून गरज आहे. भंडारा वन विभाग सत्तावन्न वनमजूर सध्याच्या स्थितीत आहे आणि एकशे एकाहत्तर त्यांना पाहिजे. गोंदिया वन विभाग एकशे अडतीस वनमजूर सध्याच्या स्थितीत आहे आणि त्यांना दोनशे पाच अजून पाहिजे. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर सत्तर पदे आहेत आणि सत्तर मजूर आहेत आणि दोनशे चौदा अजून त्यांना मजुरांची गरज आहे. नवेगाव नागझरी व्याघ्र राखीव गोंदिया एकोणवीस वनमजूर सध्या आहेत आणि त्यांना चौऱ्याऐंशी वनमजुरांची अजून गरज आहे. तर चंद्रपूर विभाग चंद्रपूर विभागातले पाहून घेऊया आता. तर चंद्रपूर विभागातनी ब्रह्मपुरी वन विभाग तेहतीस वनमजूर आहेत आणि एकशे चार वनमजुरांची गरज आहे. तर चंद्रपूरमध्येच मध्य चांदा वन विभाग शहाण्णव वनमजूर आहेत आणि एकशे अठ्ठावन्न वनमजुरांची त्यांना गरज आहे. चंद्रपूर वन विभाग चोवीस वनमजूर आहेत आणि एकशे बावीस वनमजुरांची त्यांना गरज आहे. बफर चंद्रपूर तेहतीस वनमजूर आहेत, अठ्ठ्याण्णव वजून वनमजुरांची अजून गरज आहे. तर मी सर्वच जर वाचत बसलो तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे तुम्ही बारकाईने पाहून घ्या. गडचिरोलीचे पाहून घ्या आणि यवतमाळसुद्धा, अमरावती यवतमाळसुद्धा सर्व बारकाईने पाहून घ्या. व्हिडिओ फार मोठा नाही झाला पाहिजे. अमरावतीचे अमरावती यवतमाळ वन विभागाचं पाहून घ्या. एकदा यवतमाळचं सांगून देतो. यवतमाळ वन विभाग अठरा मजूर आहेत आणि दहा अजून पाहिजे वाशिम वाशिममधल्यासाठी. पुसदसाठी सव्वीस आहेत, एक्क्याण्णव पाहिजे. पांढरकवड्यासाठी एकोणचाळीस आहे, अठ्ठ्याऐंशी पाहिजे. यवतमाळ वन विभागासाठी एकशे सात आहे, एकशे पंच्याहत्तर अजून पाहिजेत. आणि यासोबतच चौदाशे वनरक्षकांची भरती होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला माहीतच आहे बारावी पास आणि ग्रॅज्युएशनवालेही सुद्धा याच्यातनी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, ही होती आजची वनसेवक वनरक्षक पदाच्या भरतीविषयीची माहिती. तर अशीच तुम्हाला नोकरीविषयी सर्व संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमीच मिळत असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.